लोकसभा निवडणुकीचा प्रचार अगदी शिकेला पोहोचला आहे. या लोकसभा निवडणुकीमध्ये परभणीच्या लोकसभा मतदारसंघामध्ये महायुती आणि महाविकास आघाडी या दोन प्रमुख पक्षांच्या नेत्यांमध्ये तुल्यबळ अशी लढत होती आहे. महायुतीकडून महादेव जानकर तर महाविकास आघाडीकडून संजय उर्फ बंडू जाधव हे निवडणूक लढत आहेत. एकंदरीतच या निवडणुकीमध्ये केवळ जातीपातीचं राजकारण दिसून येतं. इथे विकासाच्या मुद्द्याला कुठल्याही चर्चा होताना दिसत नाही. तर सर्वसामान्य परभणीकरांच्या प्रश्नांवर नेहमीच लढणारा पक्ष असलेला प्रहार जनशक्ती पक्ष मात्र या प्रचारापासून अलिप्त असलेला दिसतोय. प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी याबाबतची काय भूमिका घेतली आहे किंवा प्रहार जनशक्ती पक्ष नेमका या निवडणुकीकडे कसं पाहतो याबाबत आपण प्रहार जनशक्तीचे जिल्हाप्रमुख शिवलिंग बोधने यांच्याशी विचारणा करणार आहोत. बोधने साहेब, या निवडणुकीबाबत आपल्याला काय वाटतं? आपल्याला या निवडणुकीतून विकासाचे मुद्दे दिसत आहेत का किंवा या निव निवडणुकीच्या प्रचाराची पातळी कोणती आहे याबाबत आपण सविस्तर सांगा.
परभणी जिल्ह्याच्या इतिहासामध्ये ही सगळ्यात वेगळी निवडणूक अशी म्हणली जाईल, कारण की या अगोदर ज्या निवडणुका लढल्या गेल्या ह्या सगळ्या निवडणुका धर्माच्या नावावर लढल्या गेल्या, परंतु त्याची पातळी अजूनच खाली घसरत चालली आहे. विकासाच्या मुद्द्यापासून परभणी जिल्हा हा कोसो दूर आहे. आजपर्यंतच्या कुठल्याच निवडणुकामध्ये विकासावर चर्चा होत नाही आहे, परभणीच्या भविष्याविषयी चर्चा होत नाही आहे, लोकांच्या मूलभूत गरजाविषयी चर्चा होत नाही, परभणीकरांच्या, जिल्ह्याच्या लोकांच्या, शेतकऱ्यांच्या, शेतमजुरांच्या, कष्टकऱ्यांच्या विषयावर ते चर्चा होत नाही, ते ते चर्चा होते फक्त धर्माच्या नावावर. परंतु आ ह्या निवडणुकीमध्ये आम्ही असं पाहतोय की ही निवडणूक आता जाती जातीवर येऊन पोचली आहे. म्हणजे तुझ्या समाजाचे किती, माझ्या समाजाचे किती, दोन तुल्यबळ उमेदवार समोर उभे आहेत, एकमेकाला दंड ठोपटून थोपटून हे सांगतायत की तुझी उंची किती, माझी उंची किती, तुझा समाज किती, माझा समाज किती, माझा समाज तू कोणाच्या मागे उभा टाकल, तुझा समाज कोणाच्या मागे उभा टाकल. परंतु हे करत असताना माझ्या परभणी जिल्ह्याचं काय? परभणी जिल्ह्यातील सामान्य नागरिक म्हणून ह्या सगळ्या गोष्टींचा प्रचंड त्रास आणि वेदना होत आहेत की निवडणूक आहे, निवडणुकीमध्ये स्वतःची एक विचारसरणी लागते, तुम्ही मतदारांसाठी काय करणार आहात, त्या मतदारसंघासाठी काय करणार आहात याविषयी एक आयडिओलॉजी लागते, तुमचा एक वचननामा लागतो, जाहीरनामा लागतो. परंतु ह्या सगळ्या गोष्टीला फाटा देऊन फक्त आणि फक्त जातीवरती निवडणूक आणून ठेपलेली आहे. आणि ह्या निवडणुकीमुळे तुम्हाला सांगतो, ग्रामीण भागातलं आणि वाड्या वस्तीवरचं राजकीय समीकरणं फार प्रचंड प्रमाणात बिघडलेली आहेत. याचे परिणाम दूरगामी होणार आहेत. परभणी जिल्ह्याला याचे परिणाम भोगावे लागतील, कारण की प्रत्येक गावखेड्यामध्ये आनंदानं राहणारा जो छोटा छोटा समाज होता किंवा मोठा समाज होता, या दोन्ही समाजांनी आजपर्यंत समाजाची भूमिका घेऊन गावागावाचा विकास केलेला आहे. परंतु आता जो जो काही हा निवडणुकीचा ट्रेन येतोय हा ट्रेन अतिशय वाईट आहे. गाव वस्त्यामध्ये भांडणं होत आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये हे हे संकट अजूनही वाढलेलं तुम्हाला दिसेल.
पर परभणी जिल्ह्यातील परिस्थिती अत्यंत बिकट आहे. परभणी जिल्ह्यातील एम I D C असेल किंवा जे काही सिंचन प्रकल्प आहेत हे अर्धवट आहेत. परभणी जिल्ह्यातील जे तरुण वर्ग आहे त्यांना नोकरी नाही, कामधंदा नाही, रोजगार रोजगार उपलब्ध होत नाही. यासंबंधी कुठलाही उमेदवार बोलत नाही. उमेदवार म्हणून काम करत असताना तुम्ही एम एस पीवर बोललं पाहिजे, परभणीच्या रोजगारावर बोललं पाहिजे, परभणीच्या औद्योगिकरणाविषयी बोललं पाहिजे, परभणी परभणी जिल्ह्यातील ज्या मूलभूत गरजा आहेत त्याच्यावरती बोललं पाहिजे. परंतु हे न बोलता फक्त जातीपुरता राजकारण करून आपापल्या समाजाचे लोक एकत्र आणून निवडणुका लढवण्याचा हे जे षडयंत्र आहे हे परभणीच्या विकास विकासाला भविष्यात कधीच घे गती देऊ शकणार नाही आणि परभणी जिल्हा हा विकासापासून कोसो दूर जाईल आणि परभणी जिल्ह्याची अधोगती होईल असं आमचं स्पष्ट मत आहे.
आपली प्रहारची नेमकी भूमिका काय असेल याबाबत? आपण कुणाचं काम करणार किंवा कार्यकर्त्यांना आपण काय संदेश द्याल?
प्रहार जनशक्ती पक्षाची भूमिका स्पष्ट आहे. आम्ही सन्माननीय बच्चूभाऊ कडू यांच्याशी या विषयावर चर्चा केली आहे. त्यांनी तो निर्णय जिल्हा कार्यकारिणीवर आणि जिल्ह्यामध्ये जे प्रहार जनशक्ती पक्षाची काम करणारी जी टीम आहे, फळी आहे, कार्यकर्त्यांचं जे नेटवर्क आहे त्याच्यावरती सोडलं आहे. आम्ही त्यांच्याशी चर्चा केली आणि एकंदरीत पाहता प्रहार जनशक्ती पक्ष जो परभणी जिल्ह्यातील लोकांच्या विकासावरती काम करतो, त्यांच्या मूलभूत हक्कांवरती भांडतो, लहान लहान समस्या असतील त्यांना वाचा फोडून न्याय द्यायचं काम आम्ही करतो. या विकासाच्या मुद्द्यावर आम्ही काम करत असताना या निवडणुकीमध्ये जातीयतेचा जो वास निर्माण झाला आणि तो जो सर्वदूर पसरला, ह्या दुर्गंधीमध्ये प्रहार जनशक्ती पक्षानं स्वतःला झोकून देऊ नये आणि हे जे काही निवडणुकीचं चित्र आहे या निवडणुकीच्या प्रचार यंत्रणेपासून प्रहार जनशक्ती पक्षानं अलिप्त राहायचा निर्णय घेतला आहे. परंतु निवडणूक आहे, प्रत्येकानं मतदान केलं पाहिजे. प्रहार जनशक्ती पक्षाच्या कार्यकर्त्यांनी सा किंवा सन्माननीय बच्चूभाऊ कडू यांना मानणारा मानणारा जो वर्ग आहे त्यांनी ससदैव बुद्धीनं मतदान करावं, मतदानापासून वंचित राहू नये किंवा मतदान करू नये अशी आमची भूमिका नाही आहे. परंतु पक्ष म्हणून आम्ही कुठल्याच नेत्याच्या, उमेदवाराच्या आणि पक्षाच्या मागे नाही आहेत. आम्हा आमचा कोणालाही पाठिंबा नाही आहे आणि आम्ही कोणाचा प्रचारही करत नाही.
धन्यवाद.